संगी चारला spider fans club Shoaib Mujawar Satara road, पाचला आनंद जगताप मोराप्रेमी वडगाव हवेली, सहाला सुटला, सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
स्क्रीनवाले स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो? सोडा, सात सोडायचा आहे माग.
हो समोरचे गाववाले.
गट क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज सज्ज झाला. एक ला संभाजीनगर फुलशेवरा, दोन ला चिंचपाडा, तीन ला फुरसुंगी, चार ला सातारा रोड, पाच ला भाळवणी, सहा ला देगाव पाटेश्वर, सात ला ललगुण, आठ ला ओले पनवेल, नऊ ला अहिल्यानगर, दहा ला भंडारमाची, अकरा ला फलटण आणि बारा ला सोरटेवाडी.
सचिन भाऊ, सचिन भाऊ.
हा सात सुटतोय. सोडा, सात सोडायचा आहे. आणि सुट्टी मेकर गाड्या सोडून आल्यानंतर राखीव तासाचा वापर करा आणि मध्ये आधी.